खतरनाक विषय झाला मित्रांनो.
कोण भाई नुसतं देऊन भाई.
पाहिलं का? लय भारी.
काय
कपडे काढून गटारात जाऊन पडतो.
有人。
मला अंडा पाव खायचा होता पण अंडा पाव कॅन्सल केला मी आणि चिकन लेग पीस खायला लागलोय. कसं आहे विषय का काही विषय? आता नुसता अंडा पाव खान गोन गुड बोला. आता फक्त माझ्या फक्त बघ, माझ्या बघा फक्त. आता तुम्हाला असं बँड वाजलं का मला मला माझ्या लग्नाचं ध्यान येतं. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चांगलं वागून जमत नाही तुम्हाला, तुम्हाला चांगले व्हिडिओ काढून जमत नाही, येडे येडापणातच राहावं लागतो. आता जे कपडे काढून गटारात जाऊन पडतो. मित्रांनो, आज जे ना मी अहिल्यानगरमध्ये आलो आहे आणि अहिल्यानगरमध्ये येण्याचं कारण असं आहे, आज अहिल्यानगरची जयंती आहे, त्याच्यामुळे आलो आहे. म्हणलं अहिल्यानगरला आज जयंतीचं जाऊन यावा, काय चालू आहे काय नाही बघावं. तर आज व्हिडिओ मस्त मस्त होणार आहे. हे सध्या अहिल्यानगरमध्ये मी हे बघू शकता सध्या इथं आहे. आणि साई ॲक्शन हॉस्पिटल, आपलं पंचायत समिती काय आणमे हे काय कोणत्या ठिकाणी मार्केट यार्ड आहे.
मार्केट यार्ड. हा
तर मार्केट यार्डमध्ये मी सध्या आणि बघूत काय होते काय नाही आज. तर राहा व्हिडिओमध्ये, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि आता इथून पुढे नाही का मी येडा लय येडा आहे. आणि पहिलं तरी येडा म्हणजे तुम्हाला वाटलं असेल मी लय येडा आहे, पण ते ते तुम्हाला कमी वाटलं होतं, त्याच्यापेक्षा जास्त मी येडा आहे, तुम्हाला माहीत नाही अजून. तर चांगले व्हिडिओ म्हणजे साडेसात हजार किलोमीटर सायकल यात्राचा प्रवास केला आहे तरी तुम्हाला कळलं नाही. आतापर्यंत एक लाख फॉलोअर्स सबस्क्रायबर व्हायला पाहिजे होते, दहा हजार सबस्क्रायबर झालेत. म्हणजे मनावा असा प्रतिसाद भेटला नाही. याच्यावरून एक कळतं की तुम्हाला चांगलं आवडत नाही, तुम्हाला वाईटच आवडतं. तर मग आता घ्या वाईट, आता वाट वाईटच घ्या तुम्ही, आता वाईटच घ्या फक्त. नुसता अंडा पाव खान गोन गुड बोला. आता फक्त माझ्या फक्त बघ, माझ्या बघा फक्त. आता तुम्हाला चांगलं तुम्हाला चांगलं आवडत नाही ना, घ्या वाईट. आता बघा इथून येडे जाळे फक्त. आता मस्त पैकी एक किलो चिकन नेतो आणि रूमवर जाऊन खातो. बघा फक्त माझ्या आता. आता मित्रांनो एका चिकनाच्या दुकानामध्ये आलो आहे. अंडा पाव खायचा कमी करतोय आणि चिकन लेग पीस जास्त खायचा बघू राहिलो मी आता. आणि आता बघा तुम्ही आता माझ्या काय करतोय हे बघू शकता. आता आता आलोय, सगळं काही दाखवू शकत नाही तुम्हाला, फाडफोड म्हणजे फाडलेले फिटलेले गोष्टी दाखवू शकत नाही तुम्हाला. तर असं काहीतरी विषय मित्रांनो. तर फक्त लाईक करा व्हिडिओला आणि अंडा पाव कसा खातोय बघू बघून घ्या. मला अंडा पाव खायचा होता पण अंडा पाव कॅन्सल केला मी आणि चिकन लेग पीस खायला लागलोय. <laughs> तर असा काहीतरी विषय मित्रांनो. तर आता जे आहे ना, आता फक्त तुमचा रोहित शर्मा काय करतो बघा फक्त. त्यासाठी मी म्हणत असतो, अरे येडे चाळे म्हणजे चांगले चाळे तुम्हाला आवडत नाही, येडे चाळेच करावं लागत. आता येडे चाळे फक्त बघा, तुम्ही म्हणले पाहिजे युट्यूबला व्हिडिओ करायचे बंद करा.
नाही का?
मित्रांनो, रताळ्यांनो, हे बघा आता मस्त पैकी भाजी टाकलेली बनायला. हा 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 लय गरम आहे. थांबा, मी काढून तुम्हाला दाख- पाहिली का चिकन मसाला? चिकन कसं आहे विषय का काही विषय? हा हा हा
有人。
बघा बघा बघा, नुसतं तोंडाला पाणी पाहिलं का? डोक्यालिटी डोक्यालिटी. चांगले काम तुम्हाला आवडत नाही, वाईट काम करावं लागत, वाईट. आ हे तरी काही नाही, इथून पुढे आता स्टार्ट केलंय, आता बघा काय करतो काय नाही. रताळ्यांनो, लय बऱ्या सांगितलेलं तुम्हाला. अरे माणूस चांगलं काम करतोय ना काही एखादा माणूस, तर तुम्ही सपोर्ट करा ना चांगले कामाला. वय रे, तुम्हाला वाईटच आवडतं, वाईटच आवडतं, वाईटच आवडतं, वाईटच आवडतं. मग या वाईट म्हणजे हे चिकन खाणं वाईट काम नाही आहे, सगळे सगळेच खाते तर. पण आता येडे चाळे मी म्हणत जायचो, मित्रांनो फॉलो करा, मित्रांनो चार हजार किलोमीटर आलोय, मित्रांनो तीन हजार किलोमीटर आलोय, मित्रांनो. आयले हे काय मोकार वाजू राहिले रे तिकडून. थांबा मित्रांनो, थांबलाय अंधार झाला, थांबा थांबा. मी म्हणत जायचो मित्रांनो सायकल यात्रा करतोय मित्रांनो, सपोर्ट करा मित्रांनो, इथं आलोय मित्रांनो, मित्रांनो टेंट लावला मित्रांनो, मित्रांनो आज जेवणच भेटलं नाही मित्रांनो, आंघोळच केलं नाही, दोन दिवस झाले, टायरच फुटलं, पंक्चरच झालं, ट्यूबच फुटली, हे झालं ते झालं, तुम्हाला काही फरक पडत नव्हता आहे ना. आणि आता जे ना, आता फक्त मी आता फक्त करतोय का बघा, फक्त तुम्ही म्हणले पाहिजे आयला हे पूर्ण येडं झालंय, तुम्ही मा येडापाना पाहिलाच कुठं, तुम्ही इंस्टाग्रामला मा येडापाना पाहिला, पण मा युट्यूबला येडापाना पाहिलाच नाही तुम्ही. आता बघा फक्त तुम्ही. हा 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 बघा ना काय विषय का, काही विषय विषय का डोक्यालिटी. अय मित्रांनो, अरे काय विषय गोले हनुमान काय म्हणतो काय म्हणतो.
एक नंबर आहे फ्राय, चिकन फ्राय. आखी कोंबडी चव चौथी कोंबडीच फ्राय डायरेक्ट.
हे बघा भाजी भोगलकच झालंय. हे आबा घे, गॅस होता आमच्याकडे आता आबा. अरे चौथी कोंबडी कापली आणि डायरेक्ट चौथ्या कोंबडीमध्ये जी आहे ना हे राडा चालू आहे भाई तुमचा.
चौथी कोंबडी.
चौथी कोंबडी कापली भाई, तरच असं समजलं का राडा. पण आता कसं खतरनाक लागत आहे बघा ना तुम्ही आता.
ना तर चपात्या बी भारी म्हण.
या
अ भैये,
या चपाती
अ भैया, चपात्या
चपाती बघा बघा फक्त माझे.
चपात्या काय
अरे
पाहिले का भैया? त्याला भैया कांदा आणलाय,
चिकन
कांदा.
कांदा.
आता
अजून काय आडपा कुठे आपला?
आणपाव मिक्स केलाय.
<laughs> मिक्स केला याच्यामध्ये. हा बघ.
आणपाव मिक्स केलाय.
हा जा हाना दाबून आता काय सांगतो तुम्हाला टेस्ट. बाबू थोड्या लय भारी झालं.
खरं ते बरं.
हम्म
हा एक नंबर भैया.
खतरनाक विषय झाला मित्रांनो.
कोण भाई नाही तो जीवन भाई.
आलं का? लय भारी, एकदम ओके मध्ये.
काय मसाला. हा
आणि आम्ही याच्यामध्ये जो मसाला टाकलाय का जास्त कोणता नाही, फक्त आंबारी, सुहाना, हळद पिळद, हळद नाही पेस्ट, लसूण पेस्ट.
मीठ राहिलं होतं पण मीठ खाली जाऊन आणलं.
हम्म
सगळं आणलं होतं.
एवढंच बनलं फक्त, जास्त काही तरी एवढं भारी झालंय.
भैया आचारी कोण आहे भैया?
आचार्य पाहिले का आमचे आचार्य? आचार्यांचे ना लय मोठं लय मटण केले दादापर्यंत एक्सपिरियन्स आहे भाऊ.
गा गावाकडे बघूल तेच.
भाऊकडे एक्सपिरियन्स लय मोठा आहे. आणि चपाती. आणि हे बघा मित्रांनो, हा बघ ग्रेव्ही.
गरमच पण लाईट गेली.
आता कुठं गरम आहे? आता कुठं गरम आहे?
गरम नाही का?
आता गार लागत उलटा. अरे तेल टाकतो
सगळं तेलच आहे, पाणी नाही.
एवढं.
हम्म.
कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो की नेक्स्ट व्हिडिओ रानाचा म्हणायचा का, डायरेक्ट कोंबडे घेऊन जायचं, रानात भाजायचं खायचं.
हा कोंबडं.
हम्म
हम्म, हम्म. आता कपात लावायला येणार मी मग बंद करू.
हम्म येणार का?
हम्म. एक दोन दिवस हो सुट्ट्या काढून.
लई जेवलो मित्रांनो मी, आता झोपतो थोडा, झोपतो मी आता. पंधरा तासानंतर बघा मित्रांनो, तुमचा भाऊ झोपला होता, उठला डायरेक्ट आता. आणि आता उठलो बघा बाहेर पब्लिकच पब्लिक. काय पब्लिक बाहेर मोकार राडा. मी जाऊ झोपलो होतो तेव्हा इथं बाहेर कोणीच नव्हतं, आणि आता बघा ही पब्लिक.
मार्केट यार्ड यार्ड आहे, त्याच्यामुळे एवढी पब्लिक आहे, मोकार गर्दी झाली. तर ठीक आहे, अं, मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ इन नाही करीत आज, कारण व्हिडिओ छोटा झाला आहे. मस्तपैकी आता काहीतरी तुम्हाला दाखवतो रात्रीचं स- चांगले चांगले जागा एक दोन म्हणजे नगरमधलं तुम्हाला. आज अहिल्यानगर जे आहे ना, आज अहिल्यानगरची जयंती आहे आणि मी सध्या ऑलरेडी अहिल्यानगरमध्ये आहे मित्रांनो. तर अहिल्यानगरचं काहीतरी दाखवावं लागेल तुम्हाला. तुम्हाला चांगलं चांगल्या गोष्टी दाखवलेल्या आवडत नाही का? मग थोडंफार म्हणलं आता काहीतरी येडापणा करावं, ते करावं लागेल, कारण चांगलं आवडत नाही तुम्हाला, नाही का? तुम्हाला येडेच चांगले लागत आहेत. लागलंय मला महाराज हाताला. आता लय उशीर झाला मित्रांनो, सध्या मेडिकलमध्ये आलोय. झोपून घ्या रताळ्यांनो. रताळ्यांनो, मॅच बघतोय मुंबईची. आता मुंबई वर्सेस पंजाब. पण मला वाटलं होतं मुंबई चिकन बिकन, पण आता जे आहे ना चोपन्न बॉलमध्ये चौरे चौवेचाळीस चौवेचाळीस बॉलमध्ये चोपन्न रन लागत आहेत. काय माहिती काय होते, तर बघूत काय होते काय नाही, उद्या कळून जाईन आपल्याला. पण या वर्षी जे आहे ना आर सी बीने मॅच वर्ल्ड ट्रॉफी न्यावं मला असं वाटतंय, कारण विराट कोहलीकडे बघून मला लय बेकार वाटायला लागलंय. आणि फिक्सिंग जे करतात ना फिक्सिंग, त्यांना लहान पाहू घाला. पण मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला खरं कमेंट करून सांगा. आणि उद्या येडीजाडी करायची उद्यापासून, तर उद्याचा ब्लॉग लवकर येणार आहे. आणि आजचा ब्लॉग लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये सांगा, टार्गेट ठेवा मला एखादं कम मला सगळ्यात भारी जी कमेंट येईल ना ती पिन करणार आहे मी. तर मला काहीतरी टार्गेट द्या, तू हे कर ते कर, मला फक्त एक टार्गेट द्या, मी त्या टार्गेटनुसार व्हिडिओ बनवत जाईन. काही काही टार्गेट दिलं तरी जमन, काय अडचण नाही. तुमचा रोहित शर्मा तुम्हाला माहिती काही पण करू शकतो. तर ठीक आहे, आवडल्यावर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर करून टाका. खाली सबस्क्राईब बटन नाही, त्याच्यावर लात मारा, त्याच्यावर काही करा, त्याच्यावर काळं काळं बटन जे आहे ना पांढरा करून टाका. भेटूया मित्र उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching. Bye रताळ्यांनो, आण पाव खा, गोड गोड बोला.